My channel. स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब लाईव्हमध्ये. आवाज पोचतोय का माझा आपल्यापर्यंत? हाय सगळ्यांना. पुन्हा एकदा जय भीम, जय संविधान. कुठून सहभागी झालेला आहात लाईव्हमध्ये नक्की कमेंट करून सांगा. विहानचे पप्पा आहेत का लाईव्हवरती? कोण आहे लाईव्हला? जरा आवाज येतोय का माझा सांगा. शिंदे साहेब, तुम्ही लाईव्हला असाल तर मला मेसेज करा प्लीज. अच्छा, इकडे कॉल केला का? हाय. आवाज येतोय का माझा आपल्यापर्यंत पोहोचतोय का? जरा कमेंट करून सांगा. हाय AP, स्वागत आहे तुमचं यूट्यूब लाईव्हमध्ये. कुठून सहभागी झालेला आहात सांगा. तुम्ही याच्या अगोदर पण आला होतात का लाईव्हला? माझ्या नुसतं लक्षात नाही बरेचसे. हाय भाभीजी. अच्छा, हाय. कुठून बोलताय? कहाँ से बोल रहे हैं जी? स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब लाईव्हमध्ये. सगळ्यांना पुन्हा एकदा जय भीम, जय संविधान. नुकतीच येऊ घातलेली आहे बाबासाहेबांची आंबेडकर जयंती. तर बाबासाहेबांना जयंतीच्या निमित्तानं खूप खूप अभिवादन करूया, वंदन करूया. त्या अनुषंगानं मगापासून ठरवलं होतं की भीमगीताचा कार्यक्रम घ्यायचा. तर बराच वेळ पण झालेला आहे आणि दर्शकांची संख्याही तशी कमीच असेल. सो असं ठरवलं की आज नाही, उद्या घ्यायचा बाबासाहेबांच्या भीमगीताचा कार्यक्रम. तत्पूर्वी आपण आता थोड्याशा गप्पाच मारूयात, कारण सकाळी आणखी एक लाईव्ह झालं होतं आपलं. बाबासाहेबांचं जे देशाच्या विकासातील योगदान आहे त्याच्यावर आधारित. सो आता चर्चा करूयात. तुम्ही कुठून बोलताय सांगा, कहाँ से? मैं सतारा से हूँ, महाराष्ट्र सातारा से. आप कहाँ से हो? खूप खूप स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं यूट्यूब लाईव्हमध्ये. कुठून सहभागी झाला आहात नक्की कमेंट करून सांगा मला. जय भीम. जय भीम आणि भीमी जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. हाय. तुम्ही सगळ्यांनी कमेंट करून सांगा मला की तुम्ही कुठून लाईव्हला जोडले गेलेले आहात मला. अर्थातच तुमच्या जर आल्यास फरमाईश आली भीमगीतांची तर मी प्रयत्न करेन पूर्ण करण्याचा. विहान मांडीवर आहे, रात्रीचे मला गाणे नाहीत म्हणतायत, पण तरी प्रयत्न करेन जर आली तुमची फरमाईश तर. Hello, hi, good evening madam. Nasar Khan, good evening. Good evening, good night म्हणा ना. गुड इव्हिनिंग म्हणता, मी पण चुकले तुमच्याचमुळे. नाईट झालेली आहे आता, तर गुड नाईट म्हणायला पाहिजे तुम्ही. Thank you. रात्र झाली तर रात्रीचं गुड नाईट म्हणायचं असतं. गुड इव्हिनिंग संध्याकाळचं म्हणायचं असतं. गुड आफ्टरनून दुपारचं आणि गुड मॉर्निंग सकाळचं म्हणायचं असतं. सो चला, कुठून बोलताय सांगा. आप कहाँ से हो मैडम जी? मैं महाराष्ट्र से हूँ. मैं अच्छा, जालना, जालन्यावरून आहात. कैलास टोले. तुम्ही हा या अगोदर पण आला होता तुम्ही दादा लाईव्हला माझ्या, बरोबर ना कैलास दादा? गणेश <laughs> तुम्ही आलात पुन्हा लाईव्हला, धन्यवाद. झालं का जेवण? जेवण करून आलात का? हिंदी नहीं? हाँ, मुझे हिंदी तो आती है ना. <laughs> मैंने अभी रिप्लाई भी दिया ना आपको. आप कहाँ से बात कर रहे हो? खूप खूप स्वागत आहे आपल्या सगळ्यांचंच माझ्या यूट्यूब लाईव्हमध्ये. तरी तुम्ही कुठून बोलत आहात, कुठून सहभागी झालेला आहात लाईव्हमध्ये नक्की कमेंट करून सांगा. आणि पुन्हा एकदा सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम. हैदराबाद से हूँ मॅडम जी. अच्छा, हैदराबादवरून बोलताय. खूप स्वागत आहे तुमचं. जर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लाईक डन करायला विसरू नका आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. विहानचे व्हिडिओज बघा सगळ्यांनी, खूप सपोर्ट करा बाळाला माझ्या.
हाय आप हॅलो. अभिज्ञा, स्वागत आहे तुझं. झालं का जेवण? आप क्या करते हो जी? कुछ नहीं, हाउसवाईफ हूँ. मी हां, तू आलास मला समजलं. तू आला की एक स्माईल येते असं छान चेहऱ्यावरती. <laughs> तुझं नाव आवडतं खूप म्हणून. नाही अजून जेवलेलास? अच्छा. बरेच बरेच अनएक्सपेक्टेड होतं. मला वाटलं नव्हतं येशील म्हणून लाईव्हला. एवढा बराच उशीर झालाय ना लाईव्हला. लाइक डन कर दिया, सब्सक्राइब कर दिया जी madam. Thank you so much, like सब KIA, subscribe KIA, thank you. अच्छा, <laughs> तुला पण स्माईल येते का? अच्छा, चल ठीक आहे. हं. बरं झालं आलास लाईव्ह. छान वाटलं आला की. तू आला की मस्त एक छान फील येतो. चला. अच्छा, खरं सांगू काय? अच्छा. आपके हस्बैंड क्या करते हैं जी मैडम? कितना एज है आपका? अच्छा, 30+ हूँ. <laughs> गणेश दादा. चला मी अ, अच्छा, तू काय झालं ते बेल आयकॉन दाबलेला नाही का? बेल आयकॉन दाबला, लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबला तर नोटिफिकेशन येईल ना मी लाईव्ह आल्यानंतर. मग ते बेल आयकॉन दाबल्या नसल्यामुळे तुम्हाला लाईव्ह मी दिसणारच नाही ना अभिज्ञा. Thank you. <laughs> चला, चला, असू दे. तुझी इच्छा होती नाही दिसली, आता दिसली तर चला मग छान वाटलं. तू पण आलास, बरं वाटलं मला पण. अच्छा, मराठी चांगलं बोलते. हा, मातृभाषा आहे ना आपली, तर मराठी तर आलंच पाहिजे ना, सगळ्यांनाच आलं पाहिजे मराठी छान बोलता. उगाच मनसेनं आग्रह धरला नाही की महाराष्ट्रामध्ये राहायचं असेल तर मराठी आलीच पाहिजे. इतर जे राज्यात येतात त्यांना पण मराठी आली पाहिजे आणि आपण तर महाराष्ट्रीयन आहोत, तर आपल्याला तर आपल्या भाषेचा खूप अभिमान असला पाहिजे. रोज तो लाइव मेरा तो टाइम फिक्स नहीं है, मेरा बेबी है छोटा तो एडजस्टमेंट करना पड़ता है थोड़ा. तो जब भी आती हूँ तो ना, रात को 9 के बाद ही आती हूँ और सुबह आती हूँ तो 11 बजे के बाद ही आती हूँ, 11 से 1 बजे के बीच में. तर जसं तुम्ही बोललात की मराठी छान बोलते तर आलं पाहिजे बोलता आणि छान आलं पाहिजे बोलायला. म्हणूनच म्हणतात की मराठी भाषा ही हृदयाची भाषा आहे. हं.
अच्छा, माझं नाव माहिती नाहीये. माझं नाव स्नेहा शिंदे आहे. राजदीप खंदारे, आपण कुठून बोलताय ताई? मी साताऱ्यावरून बोलतेय. विजय मल तुम्ही कुठे राहता? साताऱ्यामध्येच राहते मी. माझा आवाज नीट येत नाहीये का? अच्छा, माझा आवाज नीट येत नाहीये, तर ते आवाज कमी होता, व्हॉल्यूम कमी झाला होता, सो त्याच्यामुळे माझा आवाज नीट येत नसेल. आता मला वाटतं माझा आवाज येत असेल नीट. येतोय ना नीट? अच्छा, चालेल. सी you tomorrow मॅडमजी. हो, हो, भेटू आपण नक्कीच. See you soon. माझं नाव स्नेहा सुदीप शिंदे. अच्छा. मी पुन्हा पुन्हा सगळ्यांना सांगेन, ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांना सगळ्यांनाच, की तुम्ही सबस्क्राईब केलं आणि बेल आयकॉन दाबला तर तुम्हाला नोटिफिकेशन येईल, नाही तर तुम्ही शोधत राहाल की लाईव्ह दिसत नाहीये. तर जेव्हा जेव्हा येईल, टायमिंग जरी फिक्स नसलं, कारण विहान छोटा आहे तर मला थोडंसं शेड्यूल माझं नाही नाही तसं नीटसं. जेव्हा तो झोपेल तेव्हाच मला लाईव्ह यायला यायला मिळतं. तर तुम्ही बेल आयकॉन दाबला तर तुम्हाला नोटिफिकेशन येईल मी जेव्हा लाईव्ह येईल तेव्हा. तुम्ही काय करता? मी हाऊसवाईफ आहे. टीचर आहात? हां, टीचरच आहेस, पण सध्या हाऊसवाईफ आहे. अ, साताऱ्यामध्ये कुठे राहता? साताऱ्यामध्ये प्रॉपर साताऱ्यामध्येच राहते, सिटीमध्ये. चला चला, खूप स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं यूट्यूब लाईव्हला. तुम्ही आलात म्हणून पुन्हा एकदा सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम आणि भीमजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना. तुमची जी तयारी चालू आहे, तुम्ही त्यातून वेळ काढून सगळेजण येतात लाईव्हला माझ्या, त्याबद्दल खूप खूप आभार. वेळात वेळ काढून तुम्ही आलेला असतात सगळे. मी पण साताऱ्यामध्ये राहतो. अच्छा. चला. हा, अच्छा. चला, ठीक, कौतुक केलं त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. फ्रेश वाटतं. अच्छा, फ्रेश वाटतं. हे स्माईल, तुम्ही येता, तुमचा सगळ्यांचा प्रतिसाद छान मिळतो मला माझ्या लाईव्हला, त्याच्यामुळे तो फ्रेशनेस टिकून राहतो माझा. असं आहे, तर तो फ्रेशपणा टिकवून ठेवायला तुम्ही सगळे येतात लाईव्हला, तर ते तुम्ही कारणीभूत आहात ना, असं होतं ते. हां. आतून म्हणतात ना की मेकअप करून तो ग्लो येण्यापेक्षा तो आतून ग्लो आला पाहिजे, तर तो आतून आलेला ग्लो असतो. खरंच मी अच्छा. तारे प्रणाम, जय भीम, जय शिवराय. हो, जय भीम, जय शिवराय. दीपक दादा, तुम्ही खूप दिवसातून आलेला आहात लाईव्हला. मला वाटतंय खूप दिवसापूर्वी आपली बोलणं बोलणं झालं होतं ना?
ईदच्या टायमिंगला झालं होतं ना, ईदच्या अगोदर झालं होतं. ईद पण नाही, त्याच्याही अगोदर खूप झालं होतं बोलणं आपलं दीपक दादा. चला, तुम्ही आलात लाईव्हला पुन्हा एकदा. खूप खूप आभार आपले. BGMI नाही. झालं का जेवण? तुम्ही तुमच्या कामातून खरं रिसर्च करत करत माझ्यासाठी वेळ देता. त्याच्यामुळं तुमचा रिसर्च करत, तुमच्या सगळ्या गोष्टी बघून तुम्ही वेळ देतात मला, तर छान वाटतं. मग माझ्या लक्षात राहतात असे लोक. वेळात वेळ काढून येतात माझ्या लाईव्हला त्याच्यामुळं. कशासाठी भेटायचंय? मी रोज लाईव्ह येते आणि मी रोज रोज भेटत असते. आमचे जे चाहते आहेत, विहानचे चाहते आहेत, माझे चाहते आहेत, ते सगळ्यांना मी भेटत असते. रोजच लाईव्हच्या माध्यमातून भेटत असते. गप्पा होत असतात, चर्चा होत असते, प्रश्न होत असतात, सगळ्या गोष्टी होत असतात. सो चला, खूप स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं. कुठून बोलताय सांगा आणि लाईव्हमध्ये सहभागी झाल्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप आभार. उद्या लाईव्ह बघू कसं घ्यायचं ठरवते, प्रयत्न करते घेण्याचा. पण उद्या भीमजयंतीच्या निमित्तानं जे कार्यक्रम होणार आहेत, आयोजित केलेले आहेत, ते लाईव्ह दाखवण्याच्या विचारात मी आहे. बघूयात आता कसं शक्य होतंय. त्याच्यामुळं एखाद्या वेळी लाईव्ह नाही पण घेता यायचं. पण हां, जे कार्यक्रम आहेत ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. काहीतरी छोट्या डान्स स्पर्धाही देखील आहेत आणि स्त्रियांच्यासाठी काही एंटरटेनमेंटचे काही खेळ ठेवलेले आहेत, तर ते सगळे दाखवण्याचा प्रयत्न करेन मी तुम्हाला. आणि अर्थातच भीमजयंतीचा मिरवणुकीचा सोहळा, भव्य मिरवणूक सोहळा देखील तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे. सो या सगळ्यांनी लाईव्ह. हाय. खूप स्वागत तुमचं सगळ्यांचं. कुठून बोलताय सांगा सगळेच. लाईव्हला आल्याबद्दल खूप खूप आभार. अरे बापरे, बरेच वाजले. खूप उशीर झालेला आहे. हाय. कुठून कुठून सहभागी झालेला आहात लाईव्हमध्ये नक्की सांगा. खूप खूप स्वागत आहे आपल्या सगळ्यांचंच माझ्या यूट्यूब लाईव्हमध्ये. तुम्ही जर नवीन असाल माझ्या यूट्यूब चॅनलवरती तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक डन करायला विसरू नका. गणेश हाय.
अभिज्ञ, तुम्ही जेवलात? हो, माझं जेवण अभिज्ञ खूप वेळ झालंय. जेवण करूनच मी लाईव्हला आलेले आहे. सगळ्यांचं म्हणणं असं असतं की मॅडम, ताई, तुम्ही एक लाईव्हचं फिक्स टायमिंग ठेवा. मला नाही शक्य होत ठेवणं, पण तरी प्रयत्न करते जरा संध्याकाळचा थोडा वेळ का होईना पण लाईव्हला येईन असं. बघूयात आता ते किती जमतंय मला रोज येणं. काय करता? कसं होतं, टायमिंग फिक्स असलं लाईव्हचं तर मग सगळ्यांना माहिती पडते, त्या त्या टायमिंगला सगळे लाईव्हला येतात. पण विहानच्या झोपेच्या टायमिंगवरती बऱ्याचशा गोष्टी डिपेंड असतात, तर तो झोपल्यानंतरच मला यायला मिळते लाईव्हला, असंही आहे. अभिज्ञा, काय करतास? मला मी विचारायचं विसरले तुला. माझा मित्र सुधीर चौधरी आहे आज तकमधून ताई, आज I am Sudhir Chaudhari आज तकमधून. अच्छा. आज तकमध्ये सुधीर चौधरी तुमचे मित्र आहेत, चांगली गोष्ट आहे. गोरक्ष ऑफिशियल, हाय, खूप स्वागत आहे तुमचं. कुठून बोलताय सांगा? अच्छा, पुण्यावरून बोलताय. चला, धन्यवाद तुम्ही आलात लाईव्हला. आज तक न्यूज चॅनलवरती का दीपक दादा? न्यूज चॅनलशी संबंधित आहेत का ते? हा. गळ्यात मंगळसूत्र आहे याचा अर्थ विवाहितच आहे का? बरेच लोक विचारतात विवाहित आहे काय, मला मंगळसूत्र असं वरती घालून ठेवावं लागेल मग असं. अच्छा, अच्छा, आज तक सुधीर चौधरी, हा मी ऐकले ते अँकर ह्याच्यामध्ये. अ, येतंय लक्षात जरा थोड्या थोड्या गोष्टी, न्यूज बघते त्याच्यामुळे. मी साताऱ्यावरून बोलते. हाय जुबेर तहसीलदार, स्वागत आहे तुमचं यूट्यूब लाईव्हमध्ये. तुम्ही आलात पुन्हा एकदा, धन्यवाद. हो, माझं जेवण झालं, बराच वेळ झाला जेवण झालेलं आहे माझं. मला अनएक्सपेक्टेड होतं एवढ्या उशिरा पण याल तुम्ही सगळे लाईव्ह म्हणून, पण चला तुम्ही आलात, धन्यवाद.
सोमवारचा प्लॅन काय आहे? सोमवारी भीमजयंती आहे. नेहमीप्रमाणे ध्वजारोहण होईल. त्याच्यानंतर जे काही शेड्यूल ठरलं असेल कार्यक्रमाचं ते सगळं आणि संध्याकाळचं रात्रीच्या वेळी बाबासाहेबांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक सोहळा होईल. तो लाईव्ह मी दाखवेन आणि जे काही कार्यक्रम होतील ते सगळे लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. बघूयात. <laughs> Thank you Zubair भैया. अच्छा, इलेक्ट्रिकल इंजिनियर आहे. अच्छा, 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 ठीक आहे. चला, तुमच्या वेळेत वेळ काढून येताय तुम्ही लाईव्हला, हेच आनंदाची गोष्ट आहे आमच्यासाठी. मी बऱ्याच वेळा आपलं बोलणं होतं, पण मी कधी विचारलंच नाही मी तुला की हा तू काय करतोस असं. चला, सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब लाईव्हमध्ये. कुठून बोलताय, कुठून सहभागी झाल्या नक्की सांगा कमेंट करून. थोडा वेळ घेईल लाईव्ह आणि बंद करेन, कारण बराच वेळ झालेला आहे. हबीबने आता आठवणीनं बेल आयकॉन दाबून ठेव, म्हणजे समजेल की आता मी लाईव्ह येणार आहे. I am live Babasaheb a lot of time. अच्छा. सुशांत पाटील, हाय. कुठून बोलताय सांगा सुशांत. बरं, बराच वेळ झालाय, बरीच रात्र झाली आहे. बंद करावे की काय लाईव्ह या विचारात आहे मी पण. तर मला असं वाटतं थांबूयात आपण इथं, वेळ झालाय बराचसा. उद्याचं नियोजन सांगते तुम्हाला. उद्या शक्य झालं तर लाईव्ह येईल, जर नाही आली तर जे भीमजयंतीच्या निमित्ताने कार्यक्रम होणार आहेत ते कार्यक्रम लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याच्याच माध्यमातून आपण भेटूयात. आणि परवा देखील लाईव्ह मला यायला जमणार नाही आहे, तर परवा देखील भीमजयंतीचे जे काही कार्यक्रम असतील, भव्य मिरवणूक सोहळा असेल, तोच लाईव्हच्या माध्यमातून दाखवणार आहे तुमच्या सगळ्यांना. सो जसा प्रतिसाद तुमचा नेहमी असतो माझ्या लाईव्हला तसा प्रतिसाद द्या छान. जेवण झालं का? जेवण माझं झालेलं आहे, बराच वेळ झाला जेवण झालेलं आहे माझं. I please. <laughs> अच्छा, काय होतंय, बराच वेळ झाला, खूप उशीर लायापर्यंत लाईव्ह नाहीच थांबत आहे मी कधी.
स्टार. अच्छा, मी साताऱ्यावरून आहे. कुठून सहभागी झालेला आहात सांगा लाईव्हला. कुठून आहात तुम्ही? अच्छा ताई, ताई आम्ही तुम्हाला सनसेट टीव्हीमध्ये कव्हर करत आहोत. अच्छा. आता मला डायरेक्ट टीव्हीमध्येच जावं लागतंय की काय मग असं? हं. अच्छा. मी प्रयत्न करत असते हे बोलण्याचा, पण या सगळ्या गोष्टी कसं करायचं? <chuckles> अच्छा. मलाच बिंदे प्रश्न पडतोय, की मी लाईव्ह बंद करायचा प्रयत्न करत असते. पण चला तुमचे पण येत असतात असं कमी तर चाहत्यांना डावलून पुढे जाऊन सबस्क्राईब केला आहे. हां, मग ते बेल आयकॉन पण दाबला ना, तर मग तुम्हाला नोटिफिकेशन येत राहतील माझ्या लाईव्हचे. Hi aunty. हाय अविनाश कुमार. कुठून बोलता सांगा? भाऊ तुझा शिवराय. अच्छा. अविनाश कुमार महाराष्ट्रातून, अच्छा महाराष्ट्रातून बोलताय. जय भीम, जय शिवराय सगळ्यांना. पुन्हा एकदा भीमजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा सदिच्छा. मी साताऱ्यावरून बोलते. थांबूयात आपण. विहान उठलेला आहे तो. नाही.